तिकडनं वरून लाईट चालू असणार ना ती.
नाही नाही तिकडनं हे पाडलं का?
अरे तिकडनं बंद केलं पण उद्या चालू केल्यावर.
राणेमध्ये आज या ठिकाणी अ, या विद्युत महामंडळाच्या गलथान कारभारामुळे अ, दोन ते तीन ठिकाणी खांबळ्यावरील तारा तुटल्यामुळे आर्थिक आणि मिनी एकत्र झाल्यामुळे श्री रंगनाथ गहिना दाते यांच्या दोन जर्शी गाई आणि दहा ते पंधरा जणांचे घरातले T V, fridge, washing machine अशा भरपूर गोष्टींची लाखो रुपयांची नुकसान झाली आहे. या ठिकाणी या विद्युत महामंडळाला एक विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर येऊन इथं पंचनामा करावे आणि परत लाईन पूर्ववत करावी.
आलाय का?
तुम्ही पाहू शकता आता ही डी पीची अवस्था या ठिकाणी अशी एवढी वाईट अवस्था झालेली आहे.
आलाय का?
सर्वसामान्य शेतकरी वर्ग असेल किंवा पठार भागावरील आजूबाजूचे सगळे शेतकरी असतील ते ह्या अशा डी पीमध्ये जाऊन फ्यूज वगैरे टाकतात. भविष्यात उद्या जीवितहानी पण होऊ शकते. त्यामुळे वीज महामंडळाला एवढी विनंती आहे आमची, वीज मंडळाचा कारभार पठार भागावरती इथून मागं चांगलाच होता, पण आजच्या कंडिशनला त्यांची तांत्रिक अडचण असेल, त्यांच्याकडं कर्मचारी वर्ग कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांच्या <clears throat> कामाचा लोड जास्त पठार भागावर <clears throat> वाढत असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी सगळ्या ठिकाणी जाता येत नाही आहे. तरी पण त्यांनी कर्मचारी वर्ग या ठिकाणी वाढवावा. बेल्हेचे सहाय्यक विद्युत अधिकारी माननीय को- कोळी कोळी साहेब यांच्याशी आमचा संपर्क झाला आहे, ते पण तातडीने या ठिकाणी हजर झालेले आहेत. तरी पण आमची मंचर प- विभाग कार्यालयाला आमची एक विनंती राहील का त्यांनी आणि पठारासाठी एक अ, कर्मचारी उपलब्ध करून द्यावा आणि लवकरात लवकर सगळी विद्युत सेवा पुरवत करावी एवढी विनंती. आणि रंगनाथ दाते यांच्या गायींची जी लाख रुपयांचे नुकसान झाले किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांची जी घरातील नुकसान झाली आहे त्याचे चांगले प- पंचनामे, व्यवस्थित पंचनामे करून त्यांना मदत मिळावी एवढी.